नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की लोकसभेच्या निवडणुकीचा रणसंग्राम कशा प्रकारे चालू आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार उभा राहणार आणि कोणता उमेदवार पडणार याची चर्चा चालू आहे. पण सगळ्यात महत्त्वाची चर्चा होती ती लोकसभेच्या निवडणुकीची, तो मतदारसंघ म्हणजेच नाशिक मतदारसंघ. याच्यामध्ये बघितलं असेल मराठा समाजातील महत्त्वाचा लढा मनोज जरांगे पाटलांनी जो लढवला आणि त्याला खरेखुरे विरोधक म्हणून उभे राहिले होते, ते सर्व व्यक्तींची चर्चा सध्या महाराष्ट्रात चालू होते. आणि नाशिक मतदारसंघामध्ये बघितलं असेल chaganbhujbhal हे उमेदवारी अर्ज दाखल करणार होते, पण ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली. पण या पत्रकार परिषदेच्या अगोदर जर बघितलं असेल सर्व राजकीय पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला होता, म्हणजे त्या कोणत्या महायुतीतील, कारण केंद्रातून सुद्धा त्यांना पाठिंबा होता, केंद्रातून सुद्धा आग्रह होता की तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करा. पण त्यांनी सबसेल माघार का घेतली, ते माघार घेण्याचे कारण कोणते आहेत, प्रत्येक व्यक्तींच्या मनामध्ये पडलाय प्रश्न. मग तो प्रश्न का पडला, कारण जर बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी एक वक्तव्य केलं होतं की या ठिकाणी जे काही सध्या विरोधक होते त्यांना पाडायचं आणि जे काही सहकार्य करत होते त्यांना आपल्या सोबत ठेवायचं, अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. म्हणून या ठिकाणी काही व्यक्तींच्या मनात प्रश्न पडला असेल की या ठिकाणी त्यांनी माघार घेतली याचं कारण काय, कारण त्यांनी बघितलं असेल लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वे केला, त्यांनी लोकांसोबत चाचपणी केली, याचा अर्थ लोकांचा विरोध, लोकांचा द्वेष बाहेर पडला का, जेणेकरून ही चर्चा झाल्यानंतर, जेणेकरून हा सर्वे झाल्यानंतर पत्रकार परिषद त्यांनी आज घेतली असावी, जेणेकरून त्यांनी सरळ सांगितलं की मी लोकसभेची निवडणूक लढवणार नाही, म्हणजे याचा अर्थ लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरणार नाही. म्हणजे याचं कारण काय, कारण त्यांनी बघितलं असेल पूर्ण नाशिक मतदारसंघामध्ये सर्वे केलाय, नाशिक मतदारसंघातील लोकांशी चर्चा केली, म्हणजे या ठिकाणी मराठा समाजातील लोकांची चर्चा झाल्यानंतर, मराठा समाजातील लोकांचा विरोध दिसल्यानंतर त्या ठिकाणी कदाचित हे कारण असू शकतात जेणेकरून त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीतून माघार घेतली. याच्या अगोदर बघितलं असेल, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी जे वक्तव्य केलं होतं, कदाचित त्यांच्या वक्तव्याला देखील जर बघितलं कदाचित या ठिकाणी फटका बसू शकतो का, कारण निवडणूक आयोगाने चौकशीचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. म्हणजे चौकशीचे आदेश का, कारण आचारसंहितेचा भंग झाला का नाही हे चौकशी करण्याचे आदेश दिलेत. कारण त्यांनी एक वक्तव्य बोललं होतं की या ठिकाणी तुम्ही कचा कचा मतदानाचा बटन दाबलं तर कदाचित तुमचं मतदान आमच्या बाजूला येईल आणि आम्हाला निधी द्यायला सोपा जाईल. म्हणजे सरकारी तिजोरीतला पैसा हा कदाचित राजकीय पक्षाचा समजतायत का, मग या ठिकाणी तो गोरगरीब लेकरांचा, गोरगरीब लोकांचा टॅक्सद्वारे भरलेला पैसा सरकारी तिजोरीतला या राजकीय पक्षांनी स्वतःच्या पक्षाच्या प्रचारासाठी वापरला तर कुठंतरी आचारसंहितेचा भंग झालाय का नाही ही चौकशी करण्याचे आदेश निवडणूक आयोगानं दिलेले आहेत. पण या ठिकाणी छगन भुजबळांची काय चर्चा चालू होती की नाशिक मतदारसंघामध्ये कदाचित ते खासदारकीचा फॉर्म भरतील, पण या ठिकाणी कदाचित असं चित्र दिसतंय की नाशिक मतदारसंघामध्ये कदाचित जास्त प्रमाणामध्ये विरोध होत असेल तर शंभर टक्के सर्वेतून कळाला असेल की या ठिकाणी आपला विजय निश्चित होईल का नाही, आणि विजय जर निश्चित होणार नसेल तर कदाचित लोकसभेच्या रिंगणातून बाहेर आले असावे, लोकसभेच्या रिंगणातून माघार घेतली असावी. कदाचित त्यांना चांगल्या प्रकारे माहिती असेल की विधानसभेची सीट शंभर टक्के पक्की असते, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला जो दबदबा आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो आपला दबदबा आहे तो कमी होऊ नये, जेणेकरून लोकसभेचं निवडणूक लढवल्यानंतर खासदार होतील पण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राहून राजकारण करता येणार नाही, असे भरपूर काही कारण आहेत. लोकांच्या मनामध्ये प्रश्न भरपूर आहेत की त्यांनी माघार का घेतली, पण जास्त प्रमाणामध्ये जे वादंग पेटलं होतं ते म्हणजेच मनोज जरांगे पाटलांना विरोधक म्हणून त्यांचं नाव होतं. कदाचित याच्यामुळे सुद्धा चर्चा झाली असावी आणि या सर्वेतून त्यांना कळालं असावं की लोकांचा विरोध कशा प्रकारे. असे अनेक प्रकारचे कारण आहेत, लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. कदाचित या प्रश्नांचं उत्तर त्यांच्याकडे नसावं, जेणेकरून त्यांनी मतदारसंघातून लोकसभेची माघार घेतली असावी. पण याचा शंभर टक्के फायदा त्यांच्याच महायुतीतील पक्षाला होणार आहे, जेणेकरून ते जे काही आतापर्यंत त्यांना तिकीट हवं होतं लोकसभेच्या निवडणुकीचं नाशिक मतदारसंघामध्ये शंभर टक्के त्यांना मिळू शकतं. कारण आता बघितलं असेल त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगून दिलं की मी लोकसभेची निवडणूक लढवणार नाही. कदाचित त्यांना विधानसभेची निवडणूक चांगल्या प्रकारे प्रिय असेल, कदाचित राज्याचंच राजकारण करायचं असेल म्हणून त्यांनी लोकसभेची निवडणुकीचा फॉर्म भरला नसावा, असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांचं उत्तर त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये शंभर टक्के अजून दिलेलं नाही, पण कदाचित या सर्वेवरून, या चाचपणीवरून आपल्याला दिसतंय आणि लोकांना सुद्धा कळतंय. कारण लोकांना शंभर टक्के कळतं की कारण त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीतून माघार का घेतली हे लोकांना सांगण्याची गरज नाही. त्यांना शंभर टक्के माहिती आहे की लोकांचा जो काही द्वेष, लोकांचे जे काही विरोध आहेत ते कदाचित त्या सर्वेतून दिसले असावे म्हणून माघार घेतली असावी, किंवा त्यांना विधानसभेच्या राजकारणामध्ये, राज्याच्या राजकारणामध्ये रस असावा, राज्याच्या राजकारणामध्ये टिकून राहण्याचा कायमस्वरूपी प्रयत्न असावेत त्यांनी, त्यामुळेच लोकसभेतून माघार घेतली असावी. अशा प्रकारचे अनेक प्रश्न उद्भवतात, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं ठोस कारण दिलं नाही. पण याच्यातून कारण निश्चितच शंभर टक्के असं असू शकतं की जेणेकरून या कारणातून एखादं तरी कारण आपल्याला निवडता येईल. पण लोकांनी जे काही प्रश्न मांडले त्याच्यावरून आपण बोलण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.